दिवाळीचे गोडधोड पदार्थ खाऊन अक्षरशः कंटाळा आला. मस्त असं गावरान पद्धतीचं झणझणीत आणि चमचमीत काहीतरी खाऊसं वाटत होतं. तर मी या पद्धतीने मटकीची अगदी सोपी पद्धत वापरून गावरान पद्धतीने झणझणीत आणि चमचमीत रस्सा भाजी केली. मटकीच्या या झणझणीत आणि चरचरीत रश्श्याची चव एवढी भारी लागते ना, त्याच्यासमोर तुमचं चिकन मटनही फिकं पडेल. त्याच्यासमोर पंचपक्वानाचं ताट जरी दिलं तरीही या मटकीच्या भाजीची सर त्या ताटालाही येणार नाही. अशी आहे एक मस्त अशी पद्धत. तर तुम्ही या पद्धतीने कधी केला असेल तर तुम्हालाही याची चव माहितीच असेल. इथे बघा, काल दुपारीच मी मटकी भिजण्यासाठी ठेवली आणि रात्री मी त्यातलं पाणी काढून चाळणीत ठेवलं होतं. सकाळी छान असे मोड आले आहेत. दुपारी जेवणासाठी काय करायचं काहीच सुधरत नव्हतं, कारण तेलकट आणि गोड पदार्थ खाऊन तर खूप कंटाळा आला होता. मग अशी मस्त झणझणीत मटकीची भाजी करायची इच्छा झाली, कारण सगळ्यांनाच खूप आवडते. पूर्ण ताटामध्ये एकच भाजी पुरेशी होते, भातासोबत गरमागरम आणि चपातीसोबत भाकरीसोबत ही अशी खाऊ शकता तुम्ही. ची चव एवढी भारी आहे ना, काही विचारू नका, तुम्हाला केल्याशिवाय काहीच कळणार नाही. सर्वात आधी तर मी मस्त अशी तोंडी लावण्यासाठी मिरची तळून घेतलेली आहे. तर काय केलं, कढईमध्ये तेल टाकलं अडीच पळी. ही मिरची जास्त तिखट नाही बरं का, मीडियम अशी तिखट आहे. मिरच्या स्वच्छ धुवून पुसून घेतल्या. मध्ये मिरच्या मोडून घेतलेल्या आहेत. 10 ते 12 मिरच्या घेतल्या होत्या. मिरच्यांच्या मध्यभागी तुम्ही चिरा पाडूनही घेऊ शकता सुरीने, म्हणजे मिरची छान फ्राय होते, मीठ आतपर्यंत छान मुरलंही जातं आणि चवीला देखील छान लागते आणि तिखटपणाही कमी होतो. मी काय मिरची अशी मोडूनच तेलामध्ये पांढरे डाग पडेपर्यंत परतून घेतली. छान अशी फ्राय झाली आहे. मस्त मिरचीला पांढरे डाग पडले आहे, मिरची छान शिजली आहे. ह्या क्षणी मी एका प्लेटमध्ये काढून घेतल्या. तर फक्त ह्याच्यावर मीठ आपल्याला भरभरून घ्यायचं आहे. मिरची गरम आहे तोपर्यंतच मस्त मीठ मुरलं जातं. आम्हाला सर्वांना घरी जेवणाच्या ताटामध्ये अशी तळलेली मिरची किंवा मिरचीचा ठेचा असा लागतोच. आणि कसं आहे, कोल्हापुरात ना प्रत्येक घरात जेवणाच्या ताटामध्ये अशी तळलेली मिरची किंवा ठेचा असतोच आणि तो जर नसेल तर पूर्ण जेवण अधुरच. तुम्हीही ट्राय केला नसेल तर अशी मिरची तळून पहा, खूप छान चव येते तोंडाला, 2 घास जास्तच जातात. आता त्याच कढईमध्ये मी एक चमचाभर जिरं टाकलं. जिरं छान फुलल्यानंतर एक मोठ्या साईजचा कांदा बारीक चिरलेला यामध्ये टाकलेला आहे. कांदा छान असा परतून घ्यायचा गुलाबी कलर येईपर्यंत. ही सगळी प्रोसेस मंद आचेवरच करत आहे, कारण कांदा आपल्याला जास्त करपवू द्यायचा नाही. थोडा मऊसर होईपर्यंत छान असा परतून घ्यायचा. कांदा परतून झाल्यानंतर यामध्ये मी एक मोठ्या आकाराचा टोमॅटो कट करून घातलेला आहे, म्हणजे चिरून घातलेला आहे. टोमॅटो आपल्याला कांद्यामध्ये एक जीव होईपर्यंत छान असा परतून घ्यायचा आहे. तेलामध्ये टोमॅटो छान असा विरघळला गेला पाहिजे. त्याचबरोबर कांदा टोमॅटोला छान असं तेल सुटल्यानंतर यामध्ये मी सगळी मटकी टाकली. कांदा टोमॅटो परततानाच अशी मटकी टाकली की छान अशी भाजली जाते आणि अशा पद्धतीने मटकी जर भाजली तर भाजी आमटीची चव दुप्पट होते. त्याचबरोबर मटकी थोडीफार शिजलीही जाते. खरं तर या भाजीला आपल्याला कोणतंही वाटण वगैरे काहीच घालायची गरज नाही, कारण ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. आता काय करायचं आहे, मटकी आपली 1 मिनिटभर परतून झाल्यानंतर ह्यामध्ये मी अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार म्हणजेच 1 चमचाभर मीठ घालणार आहे.
हळद मीठ घातल्यावर देखील अशा पद्धतीने 1 मिनिटभर परतून घेतलं. कांद्याचा मस्त मऊ शिजलेला आणि टोमॅटोचा ओलावा असल्यामुळे मटकी छान अशा वाफेवर शिजली जाते. जर तुमच्या घरी लहान मुलं असतील, जास्त तिखट खात नसतील तर या पद्धतीत तुम्ही मटकी करून त्यांना देऊ शकता. खूप छान चवीला लागते. यामध्ये चटणी टाकायच्या आधी थोडीफार यातली काढूनही ठेवू शकता तुम्ही. हळद मीठ घातल्यानंतर परतून घेतल्यानंतर आपल्याला यामध्ये 2 मोठे चमचे कांदा लसूण मसाला, कोल्हापुरी कांदा लसूण मसाला आहे, हे मी 2 मोठे चमचे घातलेले आहे. तुम्ही तुमच्या घरच्या वापरण्यातला कोणताही मसाला तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये घालू शकता. त्याचबरोबर धना पावडर 1 चमचा आणि 1 मोठा चमचा किचन किंग मसाला घातलेला आहे आणि छान असं 1 मिनिटभर परत एकदा परतून घेतलं. आता 1 ते 1.5 ग्लास मी यामध्ये पाणी घातलेलं आहे. जर तुम्हाला एकदम अशी सुकी भाजी किंवा उसळ हवी असेल तर तुम्ही पाणी न घालता एक मंद आचेवर वाफ काढू शकता. मस्त अशी भाजी तुम्ही टिफिनलाही देऊ शकता मुलांना, पण भातासोबत किंवा चपातीसोबत मस्त याचा रस्सा लागतो, त्यामुळे आपल्याला रस्सा थोडाफार करायचा आहे. भातासोबत खायला, चपातीसोबत किंवा भाकरीसोबत खायला पूर्ण ताटामध्ये ही एकच भाजी पुरेशी आहे, कुठल्या भाजीची गरजही भासणार नाही. एवढी छान लागते ही गावरान पद्धतीने केलेली मटकी. पाणी टाकल्यानंतर मटकीला छान असा कड आला आहे आणि आता यामध्ये मी ओल्या खोबऱ्याचा किस घातला आहे. आता यामध्ये बाकी काहीच घालायची गरज नाही, कारण मटकीला एक स्वतःची चव असते किंवा प्रत्येक भाजीला एक स्वतःची चव असते, म्हणून जास्त मसालेदार किंवा कोणताही वाटण वगैरे न घालता अशी त्यांच्या त्याच चवीमध्ये भाज्या करून पहा. छान अशी मटकीला उकळी आली आहे. 1 मिनिटभर मंद आचेवर मी झाकण ठेवून मस्त अशी मटकी शिजवून घेतली. बघू शकता तुम्ही, अजिबात तेलकट वगैरे काहीच झालेलं नाही. रंग बघा किती सुरेख आला आहे. या मटकीच्या रसरशीत भाजीसोबत तुम्ही भाकरीही चुरून खाऊ शकता. गरमागरम चपाती, भाकरी किंवा भातासोबत एक नंबर लागते. त्यासोबत तोंडी लावायला अशी हिरवी मिरची. चला तर मग आजचं हे जेवण माझं कसं होतं ते मी तुम्हाला दाखवलंच आहे. तुम्हालाही असं साधं घरचं जेवण आवडत असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. एक महत्त्वाचं म्हणजे असं जेवण असलं की सोबत दही असलं तर एक नंबर कॉम्बिनेशन. दही तर आता घरी शिल्लक नव्हतं, पण यांना येताना घेऊन यायला सांगितलं होतं. तर मग मंडळी या जेवायला. तर मग आजची ही गावरान पद्धतीने केलेली मटकी कशी वाटली तर नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही कोणत्या पद्धतीने करता किंवा तुमची कोणती पद्धत आहे तेही मला नक्की सांगा. रेसिपीला लाईक करायला विसरू नका. अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करून घ्या. धन्यवाद.